नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कच्च्या टोमॅटोची चविष्ट अशी चटणीची रेसिपी. तर आता आपण त्यासाठी काय साहित्य घेतले ते बघूया. तर इथे मी एक 5 टोमॅटो घेतलेले आहेत, नंतर कोथिंबीर, ते शेंगदाणे घेतलेले आहेत, 10-12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला 1 चमचे जिरे वापरणार आहोत. इथे मी 2 मिरच्या घेतल्या हिरव्या, तुम्हाला हवं असेल तुम्ही इथे 3-4 मिरच्या वापरू शकता. तर पहिलं आता काय करायचं आपल्याला, इथे मी टोमॅटो धुवून घेतलेले आहेत, तर ही पहिली स्वच्छ मी पुसून घेणार आहे आणि याचे छोटे तुकडे करून घेणार आहे. इथे एक पॅन घेतलेला आहे, पॅनमध्ये आपल्याला एक चमचा असं तेल घालून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत कच्ची टोमॅटो जे आपण कट करून घेतलेले आहेत ती. त्यानंतर शेंगदाणे घालूया, त्यानंतर हिरवी मिरची, लसूण पाकळी आणि 1 चमचा इतकं आपण जिरे घेतले ते सुद्धा आपल्या याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे सर्व आपल्याला एक 5-7 मिनिटांना छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे हे आपल्याला व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. एक 4-5 मिनिटं लागतात, पण मग व्यवस्थित असं आपल्याला हे छान असं आपल्या याच्यावर भाजून घ्यायचं आहे. आणि ही टोमॅटोची चटणी आहे ना, एकदम मस्त आणि चविष्ट लागते. ही तुम्ही जेवणासोबत सुद्धा खाऊ शकता, म्हणजे साईड डिश म्हणून वगैरे, किंवा चपातीसोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. खूप छान लागते ही चटणी. हे आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे एक 5-7 मिनिटं. हे बघा, इथे मी 5-7 मिनिटे छान भाजून घेतलेलं आहे आणि आपल्याला थंडसुद्धा करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला याची एकदम बारीक अशी एकदम पेस्ट करून घ्यायचं आहे. पाणी वगैरे काही नाही वापरायचं आहे, तर असंच आपल्याला हे एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. फक्त थंड करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आहे सर्व ते आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, आता हे मी बारीक असं वाटून घेणार आहे. त्यात आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथे मी घेतलेलं आहे गूळ, 1 चमचा इतकं गूळ घेतले. तुम्ही इथे गूळ पावडरसुद्धा वापरू शकता. त्यानंतर कोथिंबीर. आता हे आपल्याला बारीक असं मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे.
हे बघा, इथे आपण वाटून घेतलेलं आहे, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, मस्त असं बारीक असं वाटून घेतलं आपण. आता हे आता एका बाउलमध्ये आपल्याला पहिलं काढून घ्यायचं आहे. हे बघा, झटपट अशी ही चटणी तयार होते आणि खूप छान लागते ही. तर ही आपली अजून तयार नाही झालेली आहे, अजून आपल्याला याला एक छान असा तडका द्यायचा आहे, त्यानंतर आपली ही चटणी तयार होणार आहे. तर हे सर्व पहिले आपण एका बाउलमधून काढून घेऊया. हे बघा, इथं आपण सर्व काढून घेतलेले आहे. आता आपण तडका देणार आहोत. त्यासाठी इथे मी 2 चमचे तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला टाकायचं आहे 1 चमचा मोहरी. मोहरी छान अशी तडतडून घ्यायची आहे आपल्याला. मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला टाकायची आहे उडीद डाळ 1 चमचा. ही उडीद डाळसुद्धा आपल्याला छान अशी याच्यामध्ये म्हणजे थोडीशी अशी लालसर होऊन द्यायची आहे. हे बघा, ही सुद्धा छान अशी आपली ती झालेली आहे. त्यानंतर सुकी मिरची टाकायची आहे आणि मस्त असा आपल्याला हा तडका बनवून घ्यायचा आहे. आणि हा गरम गरम तडका आपल्याला आता टोमॅटोच्या चटणीवर असा ओतून घ्यायचा आहे. हे बघा, सर्व याच्यावर मस्त असा तडका आपण इथे टाकलेला आहे. बघा, असं आपलं हे सर्व घालून घ्यायचं आहे आणि मस्त असं मिक्स करून घेतल्यानंतर आपली छान अशी टोमॅटोची चटणी तयार होते आणि एक नंबर लागते ही चटणी. तुम्ही पाहू शकता कसली भारी दिसते एकदम. आणि ही चटणी ना जर तुम्हाला आवडली असेल ना माझी रेसिपी, तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.